आहे की कुराण वाचण्याचं कारण एवढं आहे जेणेकरून मी लोकांना समजू शकतो की हे आपले कधीच होणार नाही. त्यांच्या धर्मामध्ये हिंदूंबद्दल ज्याबद्दल लिहिलेलं आहे की हिंदू या तर काफीर आहे आणि तो नीच आणि दर्जाहीन आहे, या तर त्याला धर्मांतर त्याचं करा या तर त्याला मारून टाका, हे त्यांच्या कुराणमध्ये लिहिलेलं आहे. तर ते जोपर्यंत मी समजत नाही तोपर्यंत मी हिंदूंना समजू शकत नाही, तोपर्यंत मी समाजा समाजाला समजू शकत नाही. त्यासाठी मागण्याचं.
नितेश राणे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मी कुराण वाचलं आहे, त्यामध्ये काफिरांचं आणि हिंदूंचं धर्मांतर करा किंवा त्यांना मारून टाका असं वक्तव्य केलं होतं. त्यावर मुस्लिम समाजाचे गाढे अभ्यासक अय्याज नाईकवाडी यांनी नितेश राणे हे अज्ञानी आहेत, नुसते कुराण वाचन केले तर ते समजले असं होत नसून त्याचं तज्ज्ञांकडून विश्लेषण समजणं आवश्यक आहे. आणि याबाबत ज्येष्ठ मुस्लिम सामाजिक कार्यकर्ते अय्याज नाईकवाडी यांनी केलेला सविस्तर खुलासा.
नितेश राणे यांनी आणखी एक वादाचा विषय सांगितला आहे आणि कुराणमधील एका आयतचा किंवा एका वाक्याचा रेफरन्स देऊन त्याने असं सांगितलेलं आहे की कुराणमध्ये काफिरांना मारा असं सांगितलेलं आहे. तर मुळात कुराण त्यांनी वाचलं जरी असलं तर ते कुराणमधले चेरी पिक्ड असं म्हणतात त्याला, की सिलेक्टिव्ह पार्ट त्याच्यातला काढायचा आणि त्याचा अन्वयार्थ घ्यायचा. म्हणजे पूर्ण वाक्य न वाचता वाक्याचा जो आहे तो थोडासाच भाग घ्यायचा आणि त्याच्या माध्यमातून त्याचा अर्थ लावायचा. कुराण वाचण्याची, कुराण समजून घेण्याची एक वेगळी ही आहे, कला आहे आणि ही कला अवगत असणाऱ्याला आलिम किंवा मुफ्ती असं म्हणतात किंवा त्याच्यातल्या एक्सपर्टीजला. आणि मुफस्सिर याचा अर्थ असा की जे एक्सप्लेनेटरी जे कुराणच्या बाबतीत बोलतात. आता सूर्य तौबामध्ये यांनी ज्या ज्या संदर्भामध्ये याचा रेफरन्स दिलेला आहे त्याचा खरा अर्थ जर बघितला किंवा त्याचं कॉन्टेक्स्ट बघितलं किंवा त्याची पार्श्वभूमी बघितली तर मोहम्मद पैगंबरांचा जो संघर्ष होता त्यांच्या स्वकीयांच्या बरोबर होता. जरी ते मूर्तिपूजक होते तरी ते त्यांचे स्वतःचे नातलग होते, रक्ताचे नातेवाईक होते आणि त्यांच्याबरोबर हा झालेला संघर्ष होता. त्यामुळं हा संघर्ष खऱ्या अर्थानं तात्विक तात्विक होता, विचाराचा संघर्ष होता. आणि हे असा कुराणमध्ये शब्द कधी आला तर मक्क्याच्या संदर्भामध्ये मुसलमान आणि समोरची पार्टी यांच्यामध्ये एक करार झालेला होता. त्या कराराचं सातत्यानं उल्लंघन करणारी काय लोकं होती, म्हणजे एक तर होते मुसलमान, दुसरे होते विरोधा विरोधात असणारे आणि एक स्वतःला मुसलमान म्हणून दर्शवणारे किंवा मुसलमानांशी सहानुभूती दाखवणारे परंतु प्रत्यक्षात दुश्मनी करणारे, असे तीन भाग होते त्याच्यामध्ये. आणि ह्या संदर्भामध्ये बोलत असताना या तिन्ही लोकांच्या संदर्भामध्ये या कुराणच्या आयतमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु तो प केवळ आणि केवळ मक्क्याच्या करारामध मधून जे लोक पळवाट काढत होते किंवा त्याची त्याचे उल्लंघन करत होते, एक करार मदार झालेलं होतं की तुम्ही आमचं नाव काढायचं नाही, आम्ही तुमचं नाव काढायचं नाही आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं राहायचं, आम्ही आमच्या पद्धतीनं राहतो, हे सगळे करार झालेले होते. आणि या कराराचं उल्लंघन करणाऱ्या लोकांच्या संदर्भामध्ये हे बोललं गेलं होतं. आता त्याचाही पार्ट बोलत असताना काही लोकांना अर्धवट ज्ञान असल्यामुळे बोलत असतात. मक्क्यामध्ये ज्या वेळेला मुसलमानांनी प्रवेश केला त्यावेळेला मोहम्मद पैगंबरांनी विचारलं गेलं की आता इथल्या लोकांच्या बरोबर काय करूया. त्यावेळेला मोहम्मद पैगंबरांनी सांगितलं, जे ज्यांच्या हातात तलवारी दिसणार नाहीत त्यांच्याबरोबर अमन, जे लोक आपल्या घरात दारा दा, घरातमध्ये आतमध्ये राहतील त्यांच्याबद्दल कोणताही असूया ठेवायची नाही, त्यांच्याबरोबर कोणतीही दुश्मनी नाही. अशा पद्धतीनं जे त्यांचे थेट विरोधक होते त्यांना सुद्धा त्यांनी माफ केलेलं होतं. त्यामुळं त्या सत्ता ताकद असताना माफ करणं ह्याला खूप मोठं धाडस लागतं. आणि म्हणून अल्पसंख्याक म्हणून ज्या वेळेला हे अत्याचारित बोलतात त्यावेळेला मोहम्मद पैगंबरांचं खूप मोठा त्याच्यामध्ये एक आदर्शही आहे की ज्या वेळेला सत्तेचं आणि लष्कराचं सामर्थ्य त्यांच्याकडे होतं त्यावेळेला सुद्धा त्यांनी दुश्मनाबरोबर किंवा त्यांच्याबरोबर ज्यांचा वाद होता त्यांच्याबरोबर त्यांनी असं द्वेषाची कारवाई केलेली नव्हती. आणि म्हणून नितेश राणे यांनी केलेलं स्टेटमेंट हे आउट ऑफ कॉन्टेक्स्ट आहे आणि त्यांनी वाचलं तर नुसतं असं सरसरी वाचत गेलं तर त्याच्या संदर्भ संदर्भात कळणार नाही. ही कुराणचा हा सुरा तो सूर्य तौबामध्ये ज्या संदर्भ आलेला आहे तो केवळ आणि केवळ मक्क्यामधील असलेल्या त्यांच्या विरोधकांच्या बद्दल ते आलेला विषय होता, तो काय सार्वजनिकरित्या केलेला विषय नाही. मोहम्मद पैगंबरांच्या जीवनाचा शेवटचा जो खुतबा किंवा शेवटचं जे ॲड्रेस किंवा भाषण होतं त्याच्यामध्ये आता नितेश राणेने या संदर्भात खूप माहिती आहे असं दिसत नाही आणि तो या बाबतीमध्ये अडाणी असल्याचं स्पष्ट स्पष्ट दिसतंय. त्यांनी असं सांगितलं की इस्लाममध्ये कमी दर्जाचे लोकांना तुम्ही असं करा. इस्लाममध्ये दर्जाच कुठलं ठेवलेलं नाही. ज्या वेळेला कलमा पडून या इस्लामच्या सर्कलमध्ये एक ज्या वेळेला हद्दीमध्ये माणूस दाखल होतो त्यानंतर कुठलीही जातपात किंवा वर्णभेद या संदर्भामध्ये कुराणमध्ये किंवा इस्लामिक कन्सेप्टमध्ये कुठेही या संदर्भामध्ये उल्लेख नाही. सगळेजण एकाच एकसारखे गुलाम असेल किंवा बादशाह असेल तरी बी सगळेजण एकाच लाईनीत आणि एकाच रँकचे असतील असं सांगितलेलं आहे. आता काय झालं आहे की मोहम्मद पैगंबरांनी शेवटच्या खुतब्यामध्ये असं सांगितलं की कोई अरबी अजमी से बेहतर नहीं, कोई अजमी अरबी से बेहतर नहीं, कोई काला गोरे से बेहतर नहीं, कोई गोरा काले से बेहतर नहीं, और सब लोग जो हैं ये एक ही आदम की औलाद हैं. म्हणजे एक इक्वॅलिटी ही इस्लामचा मूळ पाया आहे. त्यामुळे हे खोटं धादांत खोटं बोलून मुसलमानांच्या बद्दल द्वेष पसरवण्यासाठी म्हणून असे स्टेटमेंट करताय, ह्याच्या पलीकडे याला काही महत्त्व नाही.
राणेंनी जे सांगितलं की मला खूप कुराणचं नॉलेज आहे, तर माझी त्यांना विनंती राहील की आता तुम्ही जे मशिदीत घुसून काहीतरी करतो म्हणून सांगितलं, त्याच्याऐवजी मशिदीत जावा, शाणा माणूस कोणतरी गाठा ज्याला कुराणची तफसीर येते आणि त्याच्याकडनं कुराण समजून घ्या, तुम्हाला ह्याच्यातले खूप दुवे कळतील. अन्यथा इकडं घुसतो तिकडं घुसतो, हे असे आहेत, हे काफिरांना मारा म्हणून सांगतात, ते जा म्हणजे वर्णभेदासंदर्भामध्ये बोलतात किंवा जातीवादी बोलतात. काही इस्लाममध्ये ज्याचा काही संबंध नाही त्या संदर्भामध्ये कशाला बोलतील. आणि म्हणून माझी कुणी उच उठायचं आणि कुराणच्या बाबतीमध्ये असं लिहिलं, कुराणमध्ये असं लिहिलं, अर्ध वाक्य एखादं उचलून तुम्ही जर बोलला तर त्याचा अर्थ पूर्ण कसं करणार? म्हणून तो सुरा कशा संदर्भामध्ये आला आहे, त्याचा कॉन्टेक्स्ट कुठला आहे, त्याचा आशय कुठला आहे, हे सगळं बघायला लागतं. त्याचं एक शास्त्र आहे. म्हणून केवळ पुस्तकी पुस्तकांवरनं वर्ण वाचून हे कुराण हे कळणारी वस्तू नाही. त्यामुळं याचं चांगलं ज्ञान त्यांनी घ्यावं, त्यांना उपयोग होईल, अन्यथा असेच भरकटत राहतील.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.